जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. आज नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे मी वाकटी. तर इथे वाकटीची मस्त चमचमीत अशी सुकी भाजी किंवा कालवण पण होते. तर इथे मी सुकं असं रस्सा बनवणार आहे. तर चला आपण पहिले साफ करून घेऊया. यासाठी हे पूर्ण डोकं इथे मी काढून घेणार आहे आणि त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर चला इथे मी कढई ठेवले. कढई लोखंडाची ठेवलेली आहे. लोखंडाची कढई किंवा तव्यामध्ये ही भाजी छान चविष्ट लागते. तेलामध्ये लसूण घातलेला, कांदा घातला, टोमॅटो घातला. आता आपण सर्व तेलामध्ये परतवून घेऊया. एखादा मिनटं तरी आपण हा कांदा असा तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता आपण धुतलेले वाकटीचे तुकडे घालून घेऊया. ते सुद्धा आपल्याला असे तेलामध्ये, कांदा तेलामध्ये एखादा मिनटं असं परतून घ्यायचे आहेत. छान परतवल्या गेल्यानंतर आपल्याला आता घालायचे आहेत मसाले. इथे मी थोडा घरचा लाल आता नवीनच बनवलेला मसाला आहे, तो खूप तिखट झाल्यामुळे मी थोडासा घातला. नंतर इथे काश्मीरी लाल घातलेला आहे, हळद घातलेली आहे, थोडासा गरम मसालासुद्धा घातलेला आहे. मसाले आपण आपल्या चवीनुसार घालायचे आहेत. आता आपण हे मसाले पण याच्यामध्ये परतून घेऊया. तर पाहूया मसाले मस्त परतून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे थोडं पाणी घालायचं आहे. पाणी म्हणजे जास्त घालायचं नाही आहे. तुम्हाला जर ही भाजी रसाळी बनवायची असेल तर तुम्ही थोडं पाणी जास्त घालू शकता. मी इथे थोडं ल लटकलेलं रसं ठेवणार आहे, म्हणून मी इथे अर्धाच ग्लास पाणी घातलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मी इथे आमसूल घातलेला आहे. थोडं टोमॅटो घातल्यामुळे मी थोडंसंच घातलेलं आहे.
आता आपण या भाजीला तीन चार मिनटं बारीक गॅसवर होऊ द्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपले तीन चार मिनटानंतर मस्त कोथिंबीर घालून घेतली. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर आणखीन रस ठेवायचा असेल तर तुम्ही ठेवू शकता. तर मस्त इथे वाकटीचं रस एकदम चमचमीत मस्त झालेला आहे. रेसिपी आपली तयार आहे मैत्रिणींनो. ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत काळजी घ्या.